राम राम मंडळी, शुभ प्रभात. मी प्रवीण, Princess Aarvi चॅनलवरती सर्वांचं स्वागत करत आहे. तर मंडळी, कसे आहात? मंडळी, रोजचे व्हिडिओ बघताय ना, बघत राहा मंडळी. खूप छान छान व्हिडिओज आम्ही बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. काही सजेशन असेल तर मंडळी डायरेक्टली कमेंट करू शकता.
बाहेरचं वातावरण किती छान झालेलं आहे मंडळी, बघू शकता. एकदम क्लीन वातावरण आहे. ढग वगैरे रोज येतात, पण आज एकही ढग आलेला नाही आहे मंडळी. बघू शकता, खडखडीत ऊन पडलेलं आहे. तर सकाळीच नाश्त्याला प्रियानं सुरुवात केलेली आहे. मस्तपैकी डोसा आहे आणि चटणी पण केलेली आहे. तर मंडळी, खोबऱ्याची चटणी आहे.
नमस्कार मंडळी, मी प्रवीण, Princess Aarvi चॅनलवरती सर्वांचं स्वागत करत आहे. मंडळी, कसे आहात? तर मंडळी, बघू शकता, भैया आरवी तयार झालेले आहेत. आता जाणार आहोत आम्ही स्कूलला, म्हणजे भैया आणि आरवीला सोडायला.
मंडळी, आता दोघांना आम्ही सोडायला चाललेलो आहे स्कूलला. तर बाहेरचं वातावरण लगेचच बदलून गेलेलं आहे. बघू शकता, पावसाचं वातावरण झालेलं आहे. येता येता मेडिकलमध्ये गोळ्या घ्यायच्या होत्या, गोळ्या घेतलेल्या आहे. घरी आम्ही आलेलो आहे. तर प्रियानं लगेचच तिचं काहीतरी काम होतं चालू, तर तिनं चालू केलेलं आहे. तर मंडळी, बघू शकता, त्याच्यानंतर आम्ही जेवायला सुरुवात केलेली आहे. दुपारचं जेवण आहे मंडळी आमचं. तर चपाती आहे, लाडू पण घेतलेला आहे, काकडी पण घेतलेला आहे, भाजी सुकी कोणती तर डाळ कांदा केलेला आहे आणि भात पण घेतलेला आहे. तर मंडळी, दुपारचं जेवण असं आहे आमचं. तर नाश्ता सकाळी ॲक्च्युली केला होता डोशाचा, तर लगेचच भूक लागलेली आहे.
Very good. तर बघू शकता, भैया आरवी आलेले आहेत स्कूलवरून आणि काय आणले हातामध्ये बघू? लॉलीपॉप आणलाय. अरे बापरे! काढून देऊ मी? देऊ काढून? ब्ल्यू ना? बरं बरं, ठीक आहे, दे काढून. नमस्कार मंडळी, तर दुपारच्या वाजलेल्या आहेत 2.
आवर बाई, तुझा कोकोनट ट्री कुठे आहे बघू. हा, झालं का कोकोनट ट्री बघू?
हा, झालं.
अरे, हे घे, असं कर मोठं, बघ, असं करायचं.
मम्मी, मला झालं कोकोनट. मम्मी, मला कोकोनट झालं.
नमस्कार मंडळी, तर सायंकाळच्या वाजलेले आहेत 6. तर मी बाहेरचं वातावरण मंडळी तुम्हाला दाखवतो. बघू शकता, आजचं वातावरण आमच्या इकडं असं आहे. तर डोंगर बघू शकता. तर पाऊस काही नाही आहे. पाऊस आहे वाटतं, मला वाटतं पुढं पाऊस दिसतोय, पण तो पाऊस इकडं यायला खूपच टाईम लागेल, कारण खूप वेळापासून असंच दिसतंय. तर मंडळी, बघू शकता, आजचं वातावरण असं झालेलं आहे. तर खाली बघू शकता, आज गाई म्हशी नाही आहेत मला वाटते. इथं रोज गाई म्हशी असतात चरायला सोडलेल्या. तर बघू शकता मंडळी, मी झूम करतो अजून थोडंसं, किती हिरवळ छान दिसते मंडळी. डोंगरावरती बघू शकता. तर त्या डोंगरावरती जे आहे ना, एक मंदिर पण आहे मंडळी. एक दिवशी मी तुम्हाला दाखवेन तो ब्लॉग. तर मंडळी, संध्याकाळच्या वाजलेल्या आहेत 7. तर प्रियानं जेवण बनवायला सुरुवात केलेली आहे. तर आपण बघूया मंडळी, जेवणामध्ये आज काय काय बनवायला लागलेले आहे प्रिया. शकता, सगळं मटेरियल वगैरे रेडी केलेलं आहे. मला वाटतं भोंगी मिरची आहे, तर भोंगी मिरचीच मला वाटतं आज भाजी करणार आहे ती. आणि तिकडं भात आहे. तर बघू शकता इकडं तर मंडळी, असं आपलं जेवण बनवणं चालू आहे. जेवण झाल्यानंतर पण मंडळी तुम्हाला दाखवतो की काय काय भाज्या बनवल्या होत्या.
पातळ भाजी बघू शकता, शेवग्याच्या शेंगा बनवलेल्या आहेत. तर चटणी जी वापरली ती मंडळी गावाकडली वापरलेल्या मम्मीने 4-5 दिवसापूर्वीच दिली होती. तर मंडळी बघू शकता, आपलं दुसरी जी पातळ भाजी आहे ती अशी बनलेली आहे. तर मंडळी, आजचं आपलं ताट जे आहे ते असं आहे. कसं वाटलं मंडळी सर्वांनी सांगा.
आजचं जेवण कसं वाटलं? तर आत्ताच आमचं जेवण झालेलं आहे मंडळी, तर नक्की कमेंट करा. तर मंडळी कसे आहात? तर मंडळी आमची जेवणं वगैरे झालेले आहेत. तर मंडळी ब्लॉग वगैरे रोजचे सर्व बघताय ना मंडळी, तर रोजचे व्लॉग जे येत आहेत ना, जितके म्हणजे जसे पॉसिबल होईल ना तसे आम्ही सगळे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत आहे. तर मंडळी व्यवस्थित सगळं बघा, काही कमेंट असेल तर कमेंटही करू शकता मंडळी. तर आजचा ब्लॉग आपण इथंच थांबवत आहे मंडळी. तर ब्लॉग कसा वाटला कमेंट करा.